दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने दिनांक पाच जानेवारी रोजी सहा जानेवारी पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकार व वृत्तपत्र विक्रेते यांच्या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार गोकुळ सोनवणे, साईरुद्र बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष श्याम फर्नांडिस, राजू अणमोला, सातपूर वृत्तपत्र संघ अध्यक्ष अनिल गोसावी, सचिव उपस्थित होते. आचार्य बाळशास्त्री जांभेकर व सरस्वती माता यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष आबासाहेब एरंडे यांनी सहा जानेवारीचे महत्त्व व दर्पणचे जन्मदाते बाळशास्त्री जांभेकर यांची माहिती दिली. दर्पणकार पत्रकार संघाची वाटचाल व वृत्तपत्र विक्रेत्यांच्या समस्याही यावेळी त्यांनी मांडल्या. श्याम फर्नांडिस यांनी पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्यांना शुभेच्छा दिल्या. प्रवीण नागरे यांनी दर्पणकार पत्रकार संघ आजपर्यंत ध्येय उद्दिष्टांप्रमाणे कामकाज करत असून संघाचं कौतुक करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पत्रकार गोकुळ सोनवणे यांनी सामाजिक क्षेत्रात पत्रकारांचं मोठं योगदान असतं. अकार्यक्षम प्रशासन व राजकीय परिस्थितीला जागं करण्याचं काम वृत्तपत्रांच्या माध्यमातून पत्रकार पत्रकारितेच्या आपल्या लेखणीतून करत असतात. किमान पत्रकार दिनानिमित्त या असंघटित घटकाचा गौरव होणं हे महत्त्वाचं आहे, असं आपल्या मनोगतात सांगितलं. याप्रसंगी प्रमुख अतिथींच्या हस्ते पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्यांचा गौरव करण्यात आला. तसेच कार्यक्रम यशस्वीतेसाठी सागर आणप, सहसचिव राज्य उपाध्यक्ष रेखा पोखरकर, राज्य महिला अध्यक्ष आदींनी प्रयत्न केले. यावेळी सातपूरमधील पत्रकार, वृत्तपत्र विक्रेते उपस्थित होते. तर अज्जुदा ढाबाचे संचालक अजय ढंगारे, किशोर नागरे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांसह कार्यक्रमाचे अध्यक्ष गोकुळ सोनवणे यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
एवढंच सांगतो, आम म्हणजे तुमच्यापेक्षा मोठा काय मी नाही आहे, कारण की तुम्ही लोकशाहीचे चौथे स्तंभ आहात. लोकशाही टिकवण्यासाठी तुमचं जेवढं मोठं योगदान आहे एवढं मोठं योगदान कोणाचं नाही आहे. कारण की सत्य दाखवणं, सत्य लोकांच्या डोळ्यासमोर आणणं हे तुम्ही करता. नागरिकांचे प्रश्न शासनासमोर आणणं, प्रशासनासमोर आणणं हे तुम्ही करता. नागरिकांचे रोजचे जे प्रश्न आहे, संपूर्ण समाजाचे रोजचे जे प्रश्न आहे, हे तुमचं न्यूजपेपर उघडल्यानंतर, वाचल्यानंतर, तुमचं सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, हे सगळ्यांचे जेव्हा आम्ही आमच्या डोळ्यासमोर आणतो तेव्हा आम्हाला सत्यता कळते. आणि ही सत्यता तुम्ही जे दाखवता निर्भीडपणे, कोणाला न घाबरता, कोणाला तुमचा तुम्ही हे जे दाखवता त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम माझा सलाम. या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला अनेक संकट येतात आणि त्या ठिकाणी तुम्ही जे सत्य घटना या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही सगळे पत्रकार आहे. माझी अशी इच्छा आहे, जसं तुम्ही इतर समाजातील सर्व घटकांचे प्रश्न तुम्ही रोज तुमच्या पेपरमध्ये, तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे तुम्ही मांडता, शासन दरबारी मांडता. तसं माझी एक इच्छा आहे की तुमच्यासाठी सुद्धा स्वतःसाठी तुम्ही काहीतरी शासनाला मागितलं पाहिजे, तरच आपला खऱ्या अर्थाने जे आपण एकत्रित येऊन पत्रकार दिन साजरा करतो याचं जे महत्व आहे किंवा याचं जे आपल्याला जे साध्य करायचं आहे ते चांगल्या पद्धतीने साध्य होईल. तर तुमचा पण परिवार आहे.
सहा तारखेच्या ऐवजी आपण पाच तारखे पाच तारखेच्या दिवशी दर्पणकार पत्रकार संघ हा कार्यक्रम आयोजित कर करत आहोत. आणि अशा कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार गोकुळजी सोनवणे, त्यानंतर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी या कार्यक्रमासाठी खूप चांगला पुढाकार घेतला साहेब, त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून असलेले वृत्तपत्र विक्रेता संघाचे सातपूरचे अध्यक्ष राजीव अनमोला. परंतु आम्ही हा पत्रकार दिन साजरा कधी होत नाही असं कधी घडलेलं नाही. मग भले त्या ठिकाणी कसाही प्रतिसाद मिळो या उपस्थिती कमी लागो, पण त्याचा कुठलाही असा काही विचार न करता होईल त्या पद्धतीने दरवर्षी आम्ही हा पत्रकार संघ पत्रकार दिन साजरा करण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. छोटेखानी जर सांगायचं जर ठरलं म्हटलं तर या गोकुळजी या सर्व अतिथींना कल्पना आहे की गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून असो हे सातपूरमधून होईल त्या पद्धतीने हे कार्यक्रम साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि पत्रकार दिनाचंही वैशिष्ट्य बाळशास्त्री जांभेकरांचा आदर्श ठेवून बहुतेक पत्रकार संघ निर्माण झाले ही तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. कारण मी सुद्धा एक दिवस वृत्तपत्र विक्रेता म्हणून मी काम केलेले आणि म्हणूनच मला भरपूर काही ज्ञान उपलब्ध झालेले आहे.
त्यांच्या डोक्यामध्ये अनेक सुपीक कल्पना असतात. नाशिकमध्ये खूप दिवस ते नाशिकमध्ये कार्यक्रम घेत होते, पंडित पलुस्कर सभागृहात. यावर्षी त्यांनी सातपूरमध्ये हा कार्यक्रम ठेवला, बरं वाटलं. अतिशय धडपड्या माणूस, त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, मी करीत राहतो, खरं आहे, आपण आपलं काम करीत राहतो. ज्याला वाटतं तो येतो, ज्याला नाही वाटतो तो बाजूला. सगळ्यांनीच यायला पाहिजे असा आग्रह पण नाही. पण आपण जी काही चळवळ सुरू केली आहे या दर्पणकार पत्रकार संघाच्या माध्यमातून, ही चळवळ उभी करणं, रुजवणं, फुलवणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं. परंतु वर्तमानपत्र, एक वर्तमानपत्र तुमच्या हातामध्ये जेव्हा आपले विक्रेता बांधव तुमच्या घरामध्ये वर्तमानपत्र टाकतात, त्या वर्तमानपत्राची किंमत तुम्हाला आता तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, ऍक्च्युली वर्तमानपत्र छापायचं जर म्हटलं, तुमच्या हातात जो पेपर येतो तो पेपर बेचाळीस रुपये पन्नास पैसे त्याची किंमत आहे. त्या पेपरची किंमत बेचाळीस रुपये पन्नास पैसे. मग तुम्हाला चार रुपयात का मिळतो तो, पाच रुपयात का मिळतो तो? कारण बेचाळीस रुपये पन्नास पैशामध्ये कोणीही पेपर विकत घेऊ शकत नाही, अगदी टाटा बिर्ला सुद्धा नाही.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.